नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित Bhagwan Buddha आणि त्यांचा धम्म या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. मित्रांनो, मागील वाचनात आपण गृहस्थासाठी जीवन नियम यातील काही भाग वाचला होता आणि आता त्यातील उर्वरित भाग. गृहस्थासाठी जीवन नियम. कुसंगतीने 6 प्रकारची संकटे ओढवतात. ती म्हणजे त्याला कोणीही जुगारी, कोणीही व्यभिचारी, कोणीही दारूबाज, कोणीही लबाड, कोणीही पैसे खाऊ आणि कोणीही हिंसक मनुष्य त्याच्याशी मैत्री करू शकतो. आळशीपणाच्या सवयीने ओढवणारी 6 संकटे असतात. 1. तो म्हणतो, आज फार थंडी आहे म्हणून मी काम करीत नाही. फार गरमी आहे म्हणून मी काम करीत नाही. अद्यापि अवकाश आहे किंवा आता फार उशीर झाला म्हणून मी काम करीत नाही. तो म्हणतो, फार भूक लागली आहे म्हणून मी काम करीत नाही. किंवा तो म्हणतो, हातात फारच काम आहे म्हणून काम करीत नाही. आणि अशा रीतीने जे करायला पाहिजे ते त्याच्या हातून घडत नाही. त्याच्या संपत्तीत भर पडत नाही आणि असलेली संपत्ती हळूहळू नाहीशी होऊ लागते. व्यवहारी माणसाच्या धर्माला सद्धर्म तेव्हाच म्हणता येईल जेव्हा त्याला खऱ्या मित्राची पारख करण्यास शिकवील. मित्र म्हणून म्हणविणारे परंतु वस्तुतः शत्रू असणारे असे 4 प्रकारचे लोक असतात. लोभी असणारा पुरुष, बोलघेवडा किंवा कृतीने शून्य असा पुरुष, खुशामत्या पुरुष आणि उधळ्या वृत्तीचा पुरुष. यापैकी पहिल्या प्रकारचा मनुष्य बाहेरून मित्रत्व दाखवितो, परंतु आतून तो शत्रूसारखाच वागतो, कारण तो देतो थोडे आणि मागतो अधिक. केवळ भीतीने तो आपले कर्तव्य करीत असतो, परंतु त्याचा मूळ हेतू स्वतःचा स्वार्थ साधणे हा असतो.
जो बोलघेवडा आहे आणि कृतीच्या नावाने शून्य आहे, असा मनुष्य कितीही मैत्री दाखवीत असला तरी तो शत्रूच असतो किंवा त्याला शत्रूच मानावा. कारण तो आपल्या गत किंवा भावी काळासंबंधी मोठ्या आत्मीयतेने बोलत असला तरी त्याचा हेतू पोकळ शब्दांनी तुमची कृपा संपादन करायची हा असतो. प्रसंग पडताच मात्र तो आपल्या अंगी सहाय्य करण्याचे सामर्थ्य नाही असे सांगून दगा देतो. खुशामती मनुष्य मित्रासारखा वाटत असला तरी तो शत्रूच समजावा. तो दुष्कृत्ये करण्याला संमती देतो आणि सत्कृत्ये करण्याला असहमती दाखवितो. तो तुमच्या तोंडावर तुमची स्तुती करतो, परंतु तुमच्या पाठीमागे दुसऱ्याजवळ तुमची निंदा करतो. त्याचप्रमाणे उधळ्या सोबती मित्रासारखा वाटत असला तरी शत्रूच मानावा. कारण तुम्ही अवेळी रस्त्यावर भटकत असताना तो तुम्हाला सोबत करतो. नाच तमाशा पाहताना तो तुम्हाला सोबत करतो. तुम्ही द्यूत क्रीडेत मग्न झाला असता तुम्हाला तो सोबत करतो. मनपूर्वक मैत्री करणारे चार मित्र असतात. सहाय्यक, सुखदुःखामध्ये समान मैत्री ठेवणारा, सद्वर्तनाचा सल्ला देणारा आणि सहानुभूती दाखविणारा. जो सहाय्यक असतो तो खरा मित्र समजावा, कारण तुम्ही बेसावध असताना तो तुम्हाला सावध करतो. तुमचे आपल्या मालमत्तेवर लक्ष नसताना तो तिचे संरक्षण करतो. तुम्ही भयग्रस्त झाले असता तो तुम्हाला आश्रय देतो. तुम्हाला एखादे काम करावयाचे असले की तुम्हाला ज्याची गरज असेल ते तुम्हाला दुपटीने पुरवितो. सुखदुःखामध्ये समान मैत्री ठेवणारा खरा मित्र मानावा, कारण तो आपली गुपिते तुम्हाला सांगतो. तुमची गुपिते तो गुप्त ठेवतो. तुमच्या अडचणीत तो तुमचा त्याग करीत नाही. प्रसंग पडला तर तुमच्यासाठी प्राणदान करायला तयार असतो. तुम्ही काय केले पाहिजे याचा सल्ला देणारा खरा मित्र मानावा, कारण तुम्हाला तो दुष्टकृत्यापासून परावृत्त करतो, सत्कृत्याला प्रवृत्त करतो. जे पूर्वी कधी ऐकले नाही अशा चार गोष्टी तुम्हाला सांगतो आणि सन्मार्ग दाखवितो. तुमच्याबद्दल सहानुभूती दाखविणारा खरा मित्र मानावा, कारण तो तुमच्या दुःखाने दुःखी होतो, सुखाने आनंदित होतो. तुमची निंदा करणाऱ्यांना तो प्रतिबंध करतो आणि तुमची स्तुती करणाऱ्यांची तो प्रशंसा करतो. अशा भगवंतांनी त्याला उपदेश केला. जो धर्म मानवधर्म आहे तो मानवाला षड्दिशांची पूजा करण्याचे शिकविण्याचे, आपल्या आईबापाची सेवा करावी व त्यांचा मान राखायला शिकवितो, आपल्या शिक्षणाचा आदर करण्यास शिकवितो, आपली स्त्री आणि मुलांवर प्रेम करतो, आपले मित्र आणि सहकारी यांच्याशी स्नेहपूर्वक वागतो आणि आपल्या नोकर चाकरांची मदत करायला त्याला मानवधर्म शिकवितो. उपभाग 3. पुत्रासाठी जीवन नियम. मुलांनी आईवडिलांची सेवा करावी. त्यांनी असा विचार मनात आणावा की एकेकाळी माझ्या आईवडिलांनी माझे पालनपोषण केले आणि आता मी त्यांचा सांभाळ केला पाहिजे. त्यांना जी कर्तव्ये करावी लागली ती आता मी केली पाहिजे. माझ्या कुळाची परंपरा मी चालविली पाहिजे आणि त्या परंपरेला जुळेल अशी योग्यता माझ्या अंगी मी बनविली पाहिजे. वडील मुलावर प्रेम करीत असतात, दुर्गुणांपासून त्याला परावृत्त करतात, सद्गुणाचा त्याला उपदेश करतात, आपल्या व्यवसायाचे त्याला शिक्षण देतात, त्याला साजेल असे त्याचे लग्न करून देतात आणि योग्य वेळी आपली सारी मालमत्ता त्याच्यावर सोपवितात. शिष्यासाठी जीवन नियम. शिष्याने पुढीलप्रमाणे आपल्या गुरुची सेवा करावी. ते आले असता आपल्या आसनावरून उठून त्यांना मान द्यावा, त्यांना अभिवादन करावे, त्यांची व्यक्तिगत सेवा करावी. ते शिकवितील ते उत्सुकतेने शिकावे. त्यांचे कोणते काम करण्यास पडले तरी ते करावे आणि ते अध्यापन करीत असता एकाग्र चित्ताने ते ग्रहण करावे. कारण गुरु शिष्यावर प्रेम करतात. त्यांना जे ज्ञान आहे ते त्या शिष्याला देतात. जे एकदा शिष्याने ग्रहण केले आहे त्याचे ते ज्ञान गुरु अध्यापनाने दृढ करतात. ती सर्व विद्या आणि कला त्याला पूर्णपणे शिकवितात. त्याचे मित्र आणि सोबत्यांशी त्याच्या संबंधी प्रशंसा करतात आणि ते सर्व तऱ्हेने त्याच्या रक्षणाची काळजी वाहतात.
मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. तेरा मंगल, तेरा मंगल, तेरा मंगल होय रे. सबका मंगल, सबका मंगल, सबका मंगल होय रे. नमो बुद्धाय.